गाड्या बघून तुम्हाला कळालंच असेल किती गर्दी भयंकर राहणार आहे तिथं. हे बघा. आम्हाला यायला थोडा उशीर झालेला आहे. गर्दी बघा, गर्दी गर्दी बघूनच असं वाटतंय आता तिथं काय होईल आणि काय नाही, कारण उभं राहायला पण जागा भेटते का नाही काय माहित. खूप उशीर झाला, थोडं लवकर आलो असतं ना तर एवढी गर्दी नसती. कारण स्कूलमधले पण भरपूर बस येत आहे, स्कूलमधले पण घेऊन येत आहे मुलांना. भरपूर स्कूलवाले आले, जसं की पिकनिकला येतात तसं आले सगळे स्कूलवाले घेऊन आणि लक्झरी घेऊन घेऊन आले डायरेक्ट गाड्या लोक मोठे मोठे. माहित नाही तिथं किती गर्दी आहे. हे बघा, पूर्ण नाशिकची पब्लिक आलेली आहे. रुद्र, कसं वाटतंय तुला? मस्त. इकडे बघ, ते तिकडे बसलेले दिसताय ना सगळे, फ्री मध्ये तिकीट नाही काढलेलं त्यांनी, मस्त तिकडे बसून पण बघता येईल त्यांना छान. पण आपण बघू, आपण तिकीट काढलेले, गेट नंबर नऊ आहे या साईडला, आपण जाऊन बघू तिथून छान दिसतंय का नाही तर ते लोकेशन पण छान आहे बघा, मस्त लोक पाण्याच्या साईडला बसून मग तर आपल्याला तिकडे जायचंय गेट नंबर नऊ ला. हे फार्म हाऊस आहे वाटतं, आपल्याला जायचं आहे तिकडं. आपल्याला एकदम मस्त ऑप्शन भेटलेलं आहे गेट नंबर नाईन, कारण ते एकदम ह्या टोकाला आहे. मला वाटतं इकडनं खूप छान दिसेल आपल्याला. इकडे मस्त फोटोशूट वगैरे चालू आहे सगळ्यांचा आणि खूप जास्त हे आहे. आपला जो गेट नंबर आहे एकदम मस्त आहे, लोकेशन खूप छान आहे. तिकडे कसं खुर्च्या वगैरे होत्या पण आतमध्ये होतं.
हॅलो हॅलो
हे बघा लोकेशन काय भारी आहे आपल्यासाठी, मस्त इथं दिसेल आपल्याला वर.
हॅलो, सर्व Air show पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांचं नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मी स्वागत करतो.
एकदम छान बसलेले आहेत सगळे मस्त खाली, खुर्च्या नाही काय नाही, एकदम छान आहे.
आपल्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत मी देतो आहे, कृपया त्याच्याकडे लक्ष द्या. आपण आपल्या सोबत.
मला इथं आवाज म्यूट करावा लागतोय कारण गाणे चालू होते पाठीमागे आणि आपल्याला कॉपीराईट देतील म्हणून आपण आवाज बंद केला. तुम्ही बघू शकता किती गर्दी झाली होती. आणि इथं काहीतरी टाइमपास म्हणून लिटल हार्ट सगळे वाट बघत होते की कधी चालू होईल म्हणून, कारण उशीर झाला होता चालू व्हायला. आणि तुम्ही जर बघताय हा व्हिडिओ आज आणि आज संध्याकाळी व्हिडिओ काढायचं म्हणजे तिकीट काढायचं बघताय उद्यासाठी, तर तिकीट काढू नका, काही गरज नाही तिकीट काढायची, कारण अशीच एंट्री होती, फ्रीमध्येच येत होते सगळे. हे बघा हा मुलगा किती मस्त दिसत होता. आणि इथं स्कूलची मुलं खूप आलेले होते, तर ते मस्त बसलेले होते आणि सगळेजण वरती आपल्या आपल्या जागा धरून, असं काही नव्हतं की गर्दी खूप झाली म्हणून मस्त आपण आपल्या ग्रुपमध्ये बसले होते सगळेजण आणि छान एन्जॉय करत होते आणि वाट बघत होते कधी चालू होईल म्हणून. थोडा उशीरच झाला होता चालू व्हायला, त्याच्यामुळे सगळे कंटाळून गेले होते. आणि हा असं पक्षी उडालेला दिसला ना आकाशामध्ये, तर मुलं ओरडत होते आला आला विमान म्हणून, हे असे दंगा करत होते मुलं, त्यांना खूप मज्जा वाटत होती. बघा त्या पक्षीला बघूनच खुश होते ते सगळे, कारण खूप वाट बघत होते, खूप वेळ झाला होता, एक दोन तास म्हणजे सगळे वाट बघत होते.
पूरे शो को ये अपने अपने कैमरास में रिकॉर्ड करेंगे और यकीन मानिए इन्हीं रिकॉर्डिंग्स के माध्यम से हमारे टीम अपना हर शो और भी बेहतर बनाने का प्रयास करती है। हमारे कैमरामैन की टीम में शामिल हैं कॉपल प्रदीप, एल ए सी प्रिंस और सार्जेंट डी के रॉय। तो आप समझ ही गए होंगे कि आज के शो को सक्सेसफुल बनाने में कितने लोगों का श्रेय जाता है। तो जरा हमारे सेफ्टी ऑब्जर्वर और कैमरामैन की टीम के लिए भी जरा तालियां बजा दें। बिल्कुल तैयार हैं, लेकिन मैं आपसे पूछना चाहती हूँ, नासिक, are you ready? आपकी आवाज मुझ तक ही नहीं पहुंच रही तो हमारे पायलट्स तक कैसे पहुंचेगी? चलिए एक और बार जरा जोश से ट्राई करते हैं। नासिक, are you ready? ये हुई ना बात। इसी जोश को हमें बरकरार रखना है।
थोडं ऊन पण लागत होतं म्हणून सगळे असे डोक्यावरती काही घेऊन बसले होते पांघरून वगैरे, कारण खूप उशीर झाला होता. आणि आता अनाऊन्समेंट केलेलीच होती की दहा मिनिटात चालू होईल शो म्हणून, त्याच्यामुळे सगळे एक्सायटेड झाले होते. सगळे मुलं खूप ओरडत होते स्कूलचे. हे बघा इथं सगळे फायटर जेट आहेत, हे नऊ होते वाटतं सगळे, कारण मी व्हिडिओ काढताना एवढे काही बघितले नाही, मी व्हिडिओ काढायच्या त्याच्यात होते. मी आत्ता व्हिडिओ बनवताना एडिट करताना बघते छान. हे बघा किती मस्त डावी मारत होते आणि वरती पण जात होते सगळे सोबत, असं बघताना एकदम अंगाला काटा येत होता तिथं. व्हिडिओपेक्षा तुम्ही जर तिथं लाईव्ह बघितला असता ना तर मग खूप वेगळा एक्सपिरियन्स होता तो. हे बघा किती भारी दिसताय मस्त.
आणि एवढे सगळे सोबत स्टंट करताय म्हणजे किती कमालच आहे त्यांची. बघा किती एकदम बरोबर दिसताय, अंतर वगैरे त्यांच्यामध्ये एकदम बरोबर दिसत होतं आणि इतकं मस्त वाटत होतं तिथं बघताना लाईव्हमध्ये. दहा ते पंधरा मिनिटाचा शो होता आणि असं येऊन एक दोन मिनटं ते गायब व्हायचे विमान, डायरेक्ट दिसायचे नाही. त्याच्यानंतर परत यायचे, वेगळे वेगळे स्टंट करायचे. नऊ होते हे सगळे, फायटर जेट म्हणतात त्याला, नऊ होते. आणि आता थोड्या वेळ गायब झाले की बघा सगळे उठून उभा राहिले होते, सगळे बसले होते मस्त. आणि आल्यानंतर सुरू झाल्यानंतर सगळे उभा राहिले होते आणि एन्जॉय करत होते सगळे मस्त व्ह्यू, कारण खूप वेळ वाट बघत होते. हे बघा हा दुसरा स्टंट दाखवला होता त्यांनी. एकदम सोबतच करत होते, असं वाटत होतं काहीतरी व्हिडिओ वगैरे चालू आहे. हे बघा असे आणि जास्त दिसत होते छान अजून.
आता डाईव्ह मारेल, डाईव्ह. वाव वा वा वा.
तिकडनं समोरून आले ते. ते अं, याच्यात आहे बघा, ऑरेंज, हिरवा आणि व्हाईट वाला.
अरे वा, वा.
ए, दिल काढलंय त्यांनी. आरशी काढलाय, आरशा दिला काढलाय.
एक डाइव मार रहा है स्विमिंग पूल में, ऐसा डाइव मारते हैं, सर्कल बनाया उन्होंने पूरा.
वा, शो संपलेला आहे. तरी एवढं धुक्यामुळे याच्यामुळे एवढं काही छान दिसलं नाही. अजून मला वाटतं थोडं सकाळी सकाळी असतं ना अजून छान दिसलं असतं. आता थोडं थोडा अंधार वाटतोय, पण मगाशी खूप ऊन पडलं होतं. सगळे चालले आता वर. चला. हम्म. छान होतं. माझा तर व्हिडिओ काढायचाच टाइम गेला, मी काही एवढं बघितलं नाही व्यवस्थित. आता व्हिडिओ मध्ये बघू छान आपण. मी पण बघते व्हिडिओ मध्ये. गर्दी किती होती बाई, खूप धूळ उडती, त्याच्यामुळे जरा झाकून पाकून घेते. गर्दी बघा, गर्दी भयंकर होती गर्दी. आणि बारा वाजता शो सुरू झाला, टायमिंग सकाळी आठचाच होता. खूप उशीर झाला सुरू व्हायला. हे बघा.